नमस्कार मी अण्णासाहेब दराडे हागलूर येथे शेतामध्ये कड्यावरती एक सात ते आठ महिन्यापूर्वी शासनाकडून डीपी मंजूर झाला आणि तो शासनाच्याकडून बसवला गेला पण तो डीपी चालू करण्यासाठी भोसले वायरमन यांनी शेतकऱ्याकडून त्यांनी सांगितलं की कांबळे साहेबांना पन्नास हजार रुपये द्यावे लागतील त्याच्याशिवाय तो चालू होणार नाही शेतकऱ्यांनी तीन तीन हजार रुपये वर्गणी करून अशा सतरा शेतकऱ्यांनी एकूण पन्नास हजार रुपये कांबळे साहेबांसाठी आणि भोसले म्हणले की एक हजार रुपये मला द्या असे एकावन्न हजार रुपये भोसले यांच्याकडनं बारोळी येथील हॉटेलमध्ये बस घेऊन भोसले यांनी शेतकऱ्यांच्या एकावन्न हजार रुपये घेतले त्याच्यानंतरही आजपर्यंत डीपी चालू झाला नाही त्यानंतरही ते, ते वारंवार विनंती करत राहिले डीपी चालू झाला नाही भोसले बदली होऊन गेले त्यांच्या ठिकाणी पटेल हे वायरमॅन नवीन आले त्यांच्याकडेही शेतकरी वारंवार विनंती करत होते पण ते म्हणले की जोपर्यंत कांबळेसर आम्हाला सांगणार नाहीत तोपर्यंत आम्ही डीपी चालू करू शकत नाही त्यानंतर पुन्हा शेतकऱ्यांनी भोसले यांना विनंती करायला सुरुवात केली त्यावर भोसले म्हणाले की, की सरांना आपल्याला अजून वीस हजार रुपये द्यावे लागतील त्याच्याशिवाय डीपी चालू होणार नाही अजूनही डीपी तो तसाच बंद आहे आठ महिन्यापासून आता ऊन पडत आहे शेतकऱ्यांना शेतीला पाणी द्यायचं आहे अजूनही डीपी बंद आहे तर मी आज जर हा डीपी आता एक दोन तासामध्ये दे कनेक्शन देणार नसतील तर हल्गूरमध्ये जो चालू डीपी आहे त्याच्यावरती चढून चालू डीपीवरती आत्मधन करतोय या सर्व प्रकाराला माझ्या आत्मधनाला पटेल वायरमन भोसले वायरमन आणि कांबळेसर हे तिघेजण जबाबदार असतील हे सांगतोय धन्यवाद